स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. भारतीय जनता पार्टीचे विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांच्या पुढाकारानं नेरळ शहरासह विविध विकास कामांसाठी 4 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. यामध्ये नेरळ टॅक्सी स्टँड खांडा येथील वाहन पार्किंग आणि कोल्हारे येथील दशक्रिया घाट सुशोभीकरण करण्यात येणार आहे. दरम्यान वाहतूक कोंडी ही नेरळकरांची नेहमीचीच डोकेदुखी असल्यानं ही समस्या कायमची सुटणार आहे. या कामांचा भूमिपूजन सोहळा भाजपचे पनवेल आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार सुरेश लाड आणि भाजप नेते किरण ठाकरे यांच्या शुभहस्ते पार पडणार असून नेरळचे माजी उपसरपंच मंगेश मस्कर यांच्या वाढदिवसाचा मुहूर्त यासाठी शोधण्यात आलाय. नेरळ शहर हे माथेरानला जाणाऱ्या पर्यटकांचं मुख्य प्रवेशद्वार आहे. रेल्वे स्थानकाला लागूनच नेरळ खांडा येथील टॅक्सी स्टँड असून पर्यटकाला वाहनातून माथेरान गाठावं लागतं. शनिवार रविवार वीकेंडच्या सुट्टीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरान फिरण्यासाठी नेरळ येथे येत असल्यानं येथील रेल्वे परिसरात वाहतूक कोंडीनं नागरिक हैराण होत असून येणाऱ्या पर्यटकांना देखील याचा मनस्ताप सहन करावा लागतो. वाहन पार्किंग व्यवस्था अपुरी असल्यानं मुख्य रस्त्यावर टॅक्सी उभी करून वाहनात पर्यटकाला बसवावं लागतं. यासाठी मागील येणारं वाहन रस्त्यात थांबून राहतं, परिणामी वाहतूक कोंडी होते. या परिसरात ऑटो रिक्षा स्टँडही अपुऱ्या जागेत आहेत. त्यातच बेशिस्त मोटरसायकल चालक रस्त्यावर मोटर पार्क करत असल्यानं ही समस्या घर करून उभी आहे. अनेक वर्षांपासून येथील नेरळ टॅक्सी स्टँडचा प्रश्न मार्गी काढावा म्हणून स्थानिक टॅक्सी चालक नरेंद्र कराळे आणि त्यांच्या संघटनेकडून मागणी होत होती. अखेर नेरळच्या विकासासाठी भाजप नेते किरण ठाकरे यांनी पुढाकार घेतलाय. नेरळ रेल्वे परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी ठाकरे यांनी पाठपुरावा करून येथील नव्यानं टॅक्सी स्टँडसाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी नव्यानं पूल बांधण्याचं ठरवलं आहे. येथील नैसर्गिक नाल्यावर हा पूल बांधण्यात येणार असून यासाठी 2 कोटी रुपये खर्च होणार आहे. याचबरोबर उल्हास नदी किनारी नेरळ जवळील कोल्हारे दशक्रिया विधी करण्यात येते. येथे मोठ्या प्रमाणात परिसरातील नागरिक यासाठी येत असून या परिसरात कुठल्याच सुविधा उपलब्ध नसून या घाटाच्या सुशोभीकरणाची देखील मागणी पुढे आली असता किरण ठाकरेंनी या घाटाच्या सुशोभीकरणासाठी 2 कोटी एवढा निधी उपलब्ध केलाय.
किरण ठाकरे यांनी माजी मंत्री रवींद्र चव्हाण आणि मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे पाठपुरावा करून तब्बल 4 कोटी एवढा निधी मंजूर करून आणलाय. यासाठी 9 मार्च रोजी भाजप नेते मंगेश म्हस्कर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार सुरेश लाड आणि किरण ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कामांचं भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे. किरण ठाकरे यांनी नेरळच्या विकासासाठी याआधी देखील भरीव निधी उपलब्ध करून विकास कामं मार्गी लावली आहेत. त्यातच वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी घेतलेला पुढाकार यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होतंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.